Mini व्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. रील खूप पाहतो आपण, रीलच्या मागची मेहनत काय आहे ते पहा आणि कुठल्या गाण्यावरती आहे. सगळ्या मैत्रिणी जमलो तेव्हा रील करण्याचं होतं, तर प्रॅक्टिस करत होतो. रील करताना मी तुम्हाला खरंच सांगते, कमीत कमी जे ट्रेंडिंग गाणे आहेत त्याच्यावरती स्टेप ते सेम असावं लागतात. 1-2 दिवस आधी प्रॅक्टिस करावं लागतं, मग त्यानंतर. आणि जे डान्स करतात त्यांना जमतं. मला इतका परफेक्ट डान्स येत नाही, थोडंफार मी करते आणि त्यातही ते व्यवस्थित जमलं पाहिजे, सूट व्हायला पाहिजे, आपणाला चांगलं दिसलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टीचा विचार करतो. मग सगळ्या मैत्रिणी जमले की त्यांना आधी विचारावं लागतं, चालेल का हा रील ह्याच्यावर टाकल्यानंतर, यूट्यूबवर टाकल्यावर, सोशल मीडियावरती कधी कधी खूप फेमस होतं, कधी तो रील चालतच नाही. मग सगळ्या हा म्हणल्यानंतर कुठं तर तयारी होते. कितीदा प्रॅक्टिस केले ह्या रीलवरून तुम्हाला लक्षात येईल. जो मला वाटतं 17 किंवा 18 सेकंदचा होता, जास्तीत जास्त अर्धा मिनटाचा असतो किंवा 1 मिनटाचा, त्याच्या पुढे रील नसतं. जास्त करून तर मला वाटतं 20 सेकंद ते 20 सेकंदच्या जवळपासचेच रील जास्त असतात आणि त्यातही परफेक्ट करणं खूप कठीण असतं. सगळ्याजणी जमल्यावर तू कर, हे कर, मुलं शिकवतात त्यांच्यानुसार करतो. रील करणं जितकं सोपं दिसतंय तितकं सोपं नाही, हेच मी ह्याच्यातून सांगत आहे. कारण माझे रील्स जास्त करून नसतात किंवा डान्स नसतात. रील्समध्ये मी कुठल्या तरी साडीला कुठलं तरी गाणं असं मॅचिंग करून किंवा मी शूट केलेल्यावरती टाकतं, पण प्रॉपर त्याच्यावरती असं डान्स करून बसवणं म्हणजे कमीत कमी 20 सेकंदाच्या रील्ससाठी कमीत कमी 3-4 तास द्यावं लागतं. त्यानंतर तुमची प्रॅक्टिस हवी, तो रील व्यवस्थित व्हायला पाहिजे. ह्याच्यात मला वाटतं मी 10-15दा तरी शूट केलेले, तेवढेच मी छोटे छोटे क्लिप घेतले. त्याच्या आधी किती झाले असतील माहिती नाही. त्यात इतकी मजा येते, कोण कोणाची टिंगल काढते, कोणाला काहीच जमत नाही, कोण उजवा हात कोण डावा हात असा करून, पण जमतं. सगळ्या मैत्रिणी असल्या की ह्या सगळ्या गोष्टी जमतात. नाही गं जमतं, तुलाही कर, तूही कर, मीही कर, एकमेकीच्या सोबतीने सगळ्या मैत्रिणी जमलो की आपण करतो आणि ते कुठंतरी आपणाला बरं वाटतं. मी नाही चांगली दिसत आहे, तू नाही चांगली दिसत आहे, सगळ्याच आपण एकसारख्या, चला आपण करूया, हे कुठंतरी एक मनात येतं आणि त्या भावना कुठंतरी जोपासल्या जातात. त्यामुळं आपण मैत्रिणींसोबत ह्या सगळ्या गोष्टी करताना आवर्जून एक लक्षात ठेवतो की नाही बाबा, तिलाही चांगलं वाटलं पाहिजे, मलाही चांगलं वाटलं पाहिजे, सगळ्यांनाच ते जमलं पाहिजे आणि बघणाऱ्यांनाही ते चांगलं वाटलं पाहिजे. अशा पद्धतीने असा रीलचा सगळा म्हणजे मेहनत असते. कसं वाटला रीलचा हा व्हिडिओ नक्की सांगा.